नमस्कार, मी चैताली. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Pimpri Chinchwad शहरातील आळंदी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चिंबळी या भागात एक अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. पत्नीने आपल्या सैन्य दलातील प्रियकराच्या मदतीने आपल्याच पतीचा खून घडवून आणला.
राहुल सुदाम गाडेकर असं खून झालेल्या छत्तीस वर्षाच्या व्यक्तीचे नाव असून राहुल सुदाम गाडेकर यांच्या खून प्रकरणात Pimpri Chinchwad शहर पोलिसांच्या गुंडाविरोधी पोलीस पथकाने त्यांची पत्नी सुप्रिया राहुल गाडेकर तसेच तिचा भारतीय सैन्य दलातील प्रियकर सुरेश मोटाभाऊ पाटोळे आणि त्याचा सहकारी रोहिदास नामदेव सोनवणे अशा तीन आरोपींना बेड्या ठोकल्यात. राहुल गाडेकर याची पत्नी सुप्रिया गाडेकर हिने कोरोना साथीदरम्यान अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील निमगाव पांगा या ठिकाणी एक लॅब सुरू केली होती. ही लॅब चालवत असतानाच तिचे सुरेश मोटाभाऊ पाटोळे या भारतीय सैन्य दलातील जवानाशी विवाहबाह्य प्रेमसंबंध जुडले होते. याची जाणीव राहुल गाडेकर याला झाल्याने सुप्रिया आणि राहुलमध्ये सतत भांडण होत होते. त्यामुळे सुप्रिया हिने तिच्या प्रियकर सुरेश पाटोळे आणि सुरेश पाटोळे यांचा मित्र रोहिदास सोनवणे यांच्या मदतीने स्वतःच्या पतीचा खून करण्याचा कट रचला होता. राहुल गाडेकर याचा खून करण्यासाठी सुरेश पाटोळे सुट्टीवर असताना संगमनेर तालुक्यातील चिचपूर या गावी दोन लोखंडी हातोडे विकत घेतले होते. राहुल गाडेकर यांनी स्वतःचा एक कोटी रुपयाचा टर्म इन्शुरन्स काढला होता. याची जाणीव राहुलची पत्नी आणि तिच्या प्रियकराला होती. त्यामुळे राहुल गाडेकरचा मृत्यू झाल्यानंतर सुप्रिया त्याच्या वेतनाचे अर्धे पैसे सुरेश पाटोळे आणि रोहिदास सोनवणे यांना देणार होती. त्यामुळे सुरेश पाटोळे आणि रोहिदास सोनवणे यांनी राहुल गाडेकर हा आपल्या चाकण येथील कंपनीवर कामाला जात असताना पाठीमागून त्याच्यावर लोखंडी हातोड्याने वार करून त्याचा खून केला. राहुल गाडेकर याचा खून केल्यानंतर सुरेश पाटोळे हा त्याच्या नोकरीसाठी हैदराबाद येथील प्रशिक्षण केंद्रावर रुजू झाला होता. तर रोहिदास घाडगे हा त्याच्या संगमनेर तालुक्यातील चिंचपूर गावात आपल्या घरी निघून गेला होता. आता या खून प्रकरणातील तिन्ही आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्यांच्या विरोधात आळंदी पोलीस स्टेशनमध्ये भादवी तीनशे दोन कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय.
येथे फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि तो गुन्हा तिला आरोपी निष्पन्न झालेले नव्हते. गुन्हे शाखेच्या गुंडा स्क्वॉडने त्याच्यावरती ते समांतर तपास करत होते. त्यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्या गुन्ह्यामधील जो मयत व्यक्ती आहे त्याच्या पत्नीकडं संशय आल्याने अधिकचा तपास केला असता त्याच्यामध्ये त्या मयत व्यक्तीच्या पत्नीने एक दोन लोकांच्या मदतीने सदर इसमाचा डोक्यामध्ये वार करून खून केला आहे असं निष्पन्न झालेलं आहे. आणि यामध्ये तिन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना अठरा आणि काही आरोपींना एकोणीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे.